उपवासाचे पदार्थ साबुदाणा वडा. साहित्य: एक वाटी साबुदाणा आदल्या रात्री धुतलेला, एक दोन बटाटे उकडलेले, पाव वाटी शेंगदाण्याचे कूट, तीन चार हिरव्या मिरच्या, पाव वाटी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चिमूटभर साखर, चवीपुरतं मीठ, तळण्यासाठी रिफाईंड तेल. कृती: बटाट्याच्या साली काढून हातानं कुस्करून घ्यावं. हिरव्या मिरच्यांचे तुकडे, कोथिंबीर, आलं हे मिक्सरमधून वाटून घ्यावं व उकडलेल्या बटाट्यात मिसळावं. त्यात धुतलेला साबुदाणा, थोडासा दीड दोन चमचे शेंगदाण्याचे कूट, मीठ, चिमूटभर साखर घालून मिश्रण नीट ढवळून घ्यावं. हलकासा पाण्याचा शिपका देऊन व गरम तेलाचं मोहन घालून मिश्रण थोडंसं सैलसर करून घ्यावं. कढईत जरुरीपुरतं तेल चांगलं कडकडीत करावं. हातावर चपटे गोल वडे थापून सोनेरी रंगावर तळून घ्यावेत. अशा प्रकारे साबुदाणा वडा तयार करावा. आता या साबुदाणा वड्यासाठी लागणारी चटणी, त्या चटणीसाठी साहित्य: थोडे शेंगदाण्याचे कूट, पाववाटी दही, थोडी कोथिंबीर, मीठ, चवीपुरती साखर, पाव चमचा लाल तिखट, सर्व जिन्नस दह्यात घालून व्यवस्थित ढवळून घ्यावेत. गरम गरम साबुदाणा वड्याबरोबर ही झटपट चटणी छान चटकदार लागते. त्यानंतर साबुदाण्याचं थालीपीठ. बाजारात उपवासाची भाजणी मिळते, पण जरा जास्त प्रमाणात करायची असल्यास या पद्धतीने करणं कमी खर्चिक असते आणि थालीपीठं अधिक होतात होतात ही चांगली. यासाठी लागणारे साहित्य: दोन वाट्या भिजवलेला साबुदाणा, तीन चार मध्यम आकाराचे बटाटे, पाव वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली घ्यावी, चार पाच हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट, चवीपुरतं मीठ, पाव वाटी तेल, अर्धी पाववाटी दही. यासाठी लागणारी कृती: साबुदाण्यात उकडलेले बटाटे नीट कुस्करून घालावेत. त्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या ठेचून घालाव्यात. मीठ व दही घालून मिश्रण हातानं चांगलं मळून घ्यावं. गॅसवर तवा गरम करून घेऊन त्यावर थोडं तेल पसरून घ्यावं. निर्लेप तवा असल्यास तेल पसरून घेण्याची गरज नाही. पोळपाटावर एक पातळ प्लास्टिक पसरून त्यावर हातानं थालीपीठं थापावी व तव्यावर दोन्ही बाजूनी थोडं थोडं तेल सोडून खरपूस भाजून घ्यावं. या थालीपीठाबरोबर खमण काकडी, काकडीची कोशिंबीर, दही, ताक किंवा लिंबाचं उपवासाचं गोड लोणचं असं काही छान लागतं. त्यानंतर मिश्र थालीपीठ. वऱ्याचे तांदूळ, शेंगदाण्याची आमटी, खिचडी, बटाट्याची भाजी, हिरवी चटणी उरल्यास हे सर्व जिन्नस एकत्र करून त्यात गरजेप्रमाणे उकडलेला बटाटा किंवा साबुदाणा घालून मीठ, लिंबू, साखर घालून त्याची थालीपीठं करावी किंवा वडे तळावेत. दही किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खायला द्यावेत.
त्यानंतर साबुदाण्याची खिचडी. यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी साबुदाणा, अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट, दोन तीन हिरव्या मिरच्या, चालत असल्यास थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीसाठी दोन चमचे तूप, जिरं, चवीपुरतं मीठ, पाव चमचा साखर, पाव लिंबाचा रस. यासाठी कृती. साबुदाणा शक्यतो आदल्या रात्री धुवून ठेवावा. संध्याकाळी खिचडी करायची असल्यास सकाळी साबुदाणा भिजवावा. भिजवलेल्या साबुदाण्यात शेंगदाण्याचे कूट, मीठ, साखर, लिंबाचा रस हातानेच नीट मिसळून घ्यावा. एका पसरट कढईत तूप घालून गरम झाल्यावर पाव चमचा जिरं घालावं. तडतडल्यावर हिरव्या मिरच्याचे तुकडे घालावे. मग त्यात साबुदाणा आणि शेंगदाण्याच्या कुटाचं मिश्रण घालावं. मिश्रण व्यवस्थित ढवळावं. मंद आचेवर ठेवून त्यावर झाकण ठेवावं. एक दोन मिनिटांनी झाकण काढून खिचडी व्यवस्थित ढवळावी व परत दोन तीन मिनटं झाकून ठेवून एक वाफ येऊ द्यावी. खायला देताना वरून ओलं खोबरं, कोथिंबीर पेरावी. सोबत लिंबाची फोड द्यावी. खिचडी करताना बटाट्याच्या काचऱ्या फोडणीत परतून घालता येतात. कधी काकडी किसून थोडीशी पिळून घ्यावी व साबुदाण्याच्या मिश्रणात घालून व्यवस्थित घेऊन मग फोडणीस करावी.